नमस्कार मित्रांनो, दोन किलो सोन्याचे दागिने घालून कुल्फी विकणारा गोल्डन मॅन सध्या चर्चेत आहे. चटपटीत खाण्यासाठी आणि स्वच्छतेसाठी मध्य प्रदेशमधील इंदौर शहर ओळखलं जातं, पण सध्या हे शहर तेथील गोल्डन मॅनमुळे चर्चेत आहे. सविस्तर बातमी पुढे पाहण्यासाठी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. हा गोल्डन मॅन दुसरा तिसरा कोणी नसून येथील सराफा बाजारातील कुल्फी विक्रेता बंटी यादव आहे. थोडं थोडकं नव्हे तर किलो किलो सोन्याचे दागिने घालून तो त्याच्या दुकानात कुल्फी विकायला उभा असतो. त्याला पाहण्यासाठी आणि त्याचा कुल्फीचा स्वाद घेण्यासाठी लोक लांबून लांबून येत असतात. त्यांच्यासोबत बऱ्याच जणांना सेल्फी काढायचे असतात. इंदोरमधील सराफा चौपाटी येथे बंटी यादवने आपले दुकान थाटले आहे. सराफा बाजारात सोन्या चांदीचा चांगलाच धंदा सुरू असतो. याच बाजारात बसून बंटी यालाही सोन्याची आवड निर्माण झाली आणि दरवर्षी एक एक दागिना विकत घेऊन त्याने अंगावर घालायला सुरुवात केली. सध्या त्याच्याकडे दोन किलो सोन्याचे दागिने आहेत. हे सर्व दागिने घालूनच ते त्यांच्या दुकानात कुल्फी विकत असतात. एवढंच नव्हे तर बंटी यादव यांचा एक दातही सोन्याचा आहे. एकदा माझा दात तुटला होता, त्यामुळे मी तेव्हा सोन्याचा दात बनवून घेतला आणि तोच लावला. माझ्या कुल्फीची चव तर लोकांना आवडतेच, पण माझ्यासोबत फोटो काढण्यासाठीही लोक दुरून येत असतात. त्यामुळे माझा कुल्फीचा धंदाही जोरदार चालतो, असे बंटी यादव म्हणाले.